मोटरसायकली त्या चालवण्याच्या व्यवस्थित चालवल्या पाहिजे. त्या काळामध्ये जुनी गोष्ट आहे, सहलीला तीन मित्र गेले. पहिला मित्र होता हुशार होता जरा, दुसरा थोडा हुशार कमी हुशार होता, दुसरा तिसरा असा होता की मठ्ठ होता, त्याला एवढं हुशार नव्हता. तिघं मित्र सहलीला निघाले. त्यावेळेस सहली निघाल्यानंतर दर गावामध्ये धर्मशाळा असायच्या. धर्मशाळा असल्या की ते धर्मशाळेमध्ये मुक्काम करायचे आणि तिथं हातानेच आपला स्वयंपाक करायचे, सोबत सोबत असायचं. पण तीन चार मुक्काम झाल्यानंतर त्या एका मित्राला वाटलं की आज आपण दररोजच आपल्या जेवण करतो, भाकरी करतो, ते नाही करायचं. आज आपण काय करू, दुकानातून खीर करण्यासाठी तांदूळ आणू. मग हुशार मुलगा गेला दुकानात, दुकानातून त्यांनी तांदूळ आणले 1 किलो आणि तांदूळ आणल्यानंतर त्यांनी पातेल्यामध्ये टाकले, पातेल्यात पाणी आणि एक जणांनी दूध आणलं आणि ते दुसऱ्या मठ्ठबुद्धीच्याने तीन दगडं लावले. तीन दगड लावून पातेल्यामध्ये पाणी टाकलं. हुशार मुलाने तांदूळ आणले, ते तांदूळ टाकले. तांदूळ टाकले ते दुसऱ्या जरा बरा कमी हुशार असलेल्या मुलानं त्यांनी हे टाकलं, दूध टाकलं. मग दुधाची खीर अशी मस्त झाली. तिघांनी अशी फुल खीर खाल्ली, एकदम जबरदस्त चविष्ट झाल्यामुळं. पण थोडीशी खीर उरली, पोट भरून भरून सगळ्याची थोडीशी उरली. मग ह्या खिरीचं सकाळी खायची कोणी, तर खायची कोणी, तर असा विचार चालतो. म्हणजे विचार करू नका, वादविवाद नका करू, सगळं एक काम करू आपण. जो हुशार मुलगा होता सगळ्यात हुशार आणि चालाकीने काय केलं की आपण ज्याला चांगलं स्वप्न पडल त्यांनी ही खीर सकाळी खायची, ज्याला जो चांगला असं स्वप्न दिलं. तिघांनी मान्य केलं. पण तिसरा मठ्ठबुद्धीचा होता, त्याला वाटलं होतं की हे दोन्ही हुशार आहेत, काही चालाकीने मला गोष्टी सांगतात आणि खीर सकाळी खाऊन घेतात. ते मस्तपैकी तिघेचे तिघे झोपले. झोपल्यानंतर सकाळी उठले. उठले तर मग सगळं पहिल्यांदा सांगायला सुरुवात केली. पण मठ्ठबुद्धीला वाटलं की याला चांगलं झोपू द्या. त्या झोपल्याच्या नंतर यांनी काय केलं, 2:30-3 वाजता उठला आणि 3 नंबरचा जो मठ्ठबुद्धीचा होता त्यांनी खीर खाऊन टाकली. तर सकाळी उठल्यानंतर सगळे उठले गिटले, मठ्ठबुद्धीवाल्याला झोपलंच होता, त्याला हलून हलून उठवलं. म्हणजे सांगा म्हणे आता कोणाला चांगलं स्वप्न पडलं. जो हुशार चालाकी बुद्धिमान असतो तो चालाकीने सांगतो की मला असं स्वप्न पडलं, मी झोपलेलो असताना मला असं स्वप्न पडलं की इंद्रदेवाने त्याचा एक दूत पाठवला की हुशार मुलगा कोण आहे त्याला घेऊन या आणि मला आता कंटाळा आला ह्या गादीचा, माझ्या गादीवर त्याला बसायचं. मग इंद्राने दूत पाठवलं, दूताने मला उठवलं आणि घेऊन गेला आणि सिंहासनावर बसवलं. सिंहासनावर बसवल्यानंतर की काय चौकून परी सगळं नाच, सगळ्या पर्याय वगैरे, अमृत प्यायला, इतकं छंद, इतकं मोठं मी राजा बनलो इंद्राच्या जाग्यावर. तेव्हा असं माझं स्वप्न चांगलं आहे आता म्हणे मला खीर खायची. तर थांब, दुसरा म्हणला थांब, जरा जर कमी हुशार असलेला नाही, मला चांगलं स्वप्न पडलं. मी झोपलो 1:30-2 वाजेच्या सुमारास काय झालं म्हणे, एक राजा आहे, राजाच्या मुलं तिन्ही बेकामी आहेत म्हणे. त्या मुलाच्या राजाच्या गादीवर बसायला मुलं कोणते योग्य नाही, म्हणून चांगला हुशार मुलगा आणावा आणि त्या मुलाला गादीवर बसावं. मग तेच मला राजाने सेनापती पाठवले, सेनानी मला घेऊन गेले आणि मला राजाने गादीवर बसवलं. गादीवर बसवल्यानंतर सगळं माझा राजपाट, मी सगळ्याच्या माझ्या बाजूला मंत्री हे सगळे बसलेले, सगळं थाट एकदम मस्त. म्हणजे म्हणजे तुझं स्वर्गातलं स्वप्न ते स्वर्गातलं आहे, पण हे पृथ्वीवरलं स्वप्न आहे ते माझं स्वप्न चांगलं आहे, मला मी खीर खाणार. तर त्या दोघांनी विचारलं ते तुझं तुझं प्रश्न. तिसऱ्याला मठ्ठबुद्धीला विचारलं, तुला काय स्वप्न पडलं? तर मठ्ठबुद्धीवाला म्हणला, मला स्वप्न असं पडलं की की बाबा मी रात्री झोपलो, झोपेतून एक असुर आला, एक असुर राक्षस, भयानक राक्षस आला, एवढं मोठे केस, त्याच्या हातात तलवार, आणि त्या असुराने माझ्या छातीवर पाय दिला. छातीवर पाय दिला आणि काय म्हणाला माहिती आहे का, उठ लवकर म्हणे, उठला तर ठीक आहे, उठ आणि ते लवकर खीर खा आणि खीर खाऊन घ्या. मग तू काय केलं म्हणे, मग काय म्हणून मरणाची भीती वाटली, मग ते खीर काय मी सगळी खाल्ली, खाऊन टाकली म्हणे. म्हणजे कशा गोष्टी असतात की मठ्ठ बुद्धीचा असला तरी त्याच्या काही हिसाबनीतीच्या गोष्टी असतात, अकबर बिरबलाच्या गोष्टी असतात, त्या चांगल्या असतात, त्या आपण योग्य रीतीनं पार पाडल्या पाहिजे. म्हणून कोणत्याही आपण समजायचं मला बुद्धिमत्ता नाही, मला मार्क चांगले पडले नाही, मला काही हे नाही पडलं, हा अजिबात हा विचार न करता बिनधास्तपणे अभ्यास करायचा. नाही लागलं तरी हरकत नाही, कोणत्याही एका बाजूला जाऊ शकतो, व्यवसाय करू शकतो, एखाद्या कंपनीत लागू शकतो आणि मोठं काम करू शकतो. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी बिनधास्त अभ्यास करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.